नमस्कार. चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा गंभीर अपघात झाला आहे. यामुळे या अभिनेत्रीच्या चाहत्यांमध्ये आणि मित्रमंडळींमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी रौटेला सोबत ही घटना घडली आहे. तिच्या N B K one zero nine या चित्रपटाच्या शूटिंगवेळी ही घटना घडली. हे शूटिंग हैदराबादमध्ये सुरू होतं. शूटिंग दरम्यान उर्वशीचा खूप मोठा अपघात झाला आणि यामुळे तिला खूप मोठं फ्रॅक्चर झालं. एक अवघड सीन शूट करत असताना हा गंभीर अपघात घडला. तिला तातडीने रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं आहे. उर्वशी शूट करत असलेला चित्रपट N B K one zero nine हा तेलुगू चित्रपट असून यामध्ये दुलकर सलमान, बॉबी देओल आणि नंदमुरी बालकृष्ण असे मुख्य अभिनेते दिसणार आहेत. दरम्यान उर्वशीच्या चाहत्यांनी तिला काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे.